बाभळेश्वर येथे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 10 डिसेंबर रोजी भव्य बैलगाडा शर्यत आयोजन करण्यात आले आहे. बैलाची ताकद, गती आणि गाडी हाकण्याच्या कौशल्याचा भाग व महाराष्ट्रातील ग्रामीण संस्कृती दर्शन दाखवणारा क्रीडा प्रकार म्हणजे शर्यत. बाभळेश्वर येथे प्रथमच होत असल्याने या बैलगाडा शर्यतीचे 5 गट शहरात 900 मीटर धावपट्टीवर आयोजन केले आहे. भीमयोद्धा तरुण मंडळ यांच्या वतीने पहिल्यांदाच या शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. प्रत्येक विजेत्या बैलजोडीच्या मालकांना 3000 ते 11,000पर्यंतचे बक्षीस देण्यात येणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील नामांकित बैल जोड्यांचा थरारक नागरिकांना पाहायला मिळणार असल्याचे उत्साहाचे वातावरण आहे. या थरारक शर्यतीचा प्रत्यक्षात अनुभव घेण्यासाठी परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन भीमयोद्धा तरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष नितीन दुशिंग व पंचायत समितीचे माजी उपसभापती बबलू पाटील मस्के यांनी केले आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.